कमळी या मालिकेच्या येणाऱ्या पुढील काही भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता कमळी परीक्षेमध्ये नापास होणार आहे आणि हे जेव्हा प्रिन्सिपल सर सगळ्यांसमोर सांगतात तेव्हा कमळीला धक्काच बसतो. त्यावेळेस लिंगी म्हणते की हे कसं शक्य आहे, कारण की कमळीच माझा अभ्यास घेते आणि कमळी नापास होऊ शकत नाही. त्यावेळेस प्रिन्सिपल सर कमळीचा आन्सर शीट दाखवतात. कमळी म्हणते की हे माझं अक्षर नाहीच आहे. त्यावेळेस प्रिन्सिपल सर अजिबात कमळीवर विश्वास ठेवत नाही. तिथेच ऋषीसुद्धा असतो. ऋषी कमळीला म्हणतो की कमळी फेल होऊ शकत नाही सर, माझा कमळीवर पूर्ण विश्वास आहे. त्यानंतर कमळी जोरजोरात रडत असते. हे सर्व अनिकाने केलेलं असतं. अनिकाने कमळीचे आन्सर पेपर्स फाडून टाकलेले असतात आणि त्या जागी दुसरे खोटी आन्सर शीट तिथे ठेवलेली असते, ज्यामध्ये सगळे चुकीचे उत्तर लिहिलेले असतात आणि त्याच्यामुळे कमळी फेल झालेली असते. त्यानंतर आता हे सगळं झाल्यामुळे प्रिन्सिपल सर कमळीला कॉलेजमधून हकलून देणार आहेत, कारण की फेल झालेल्या स्टुडंट्सला इथे शिकण्याची परवानगी नाही आहे. काय आता कमळीला आणि ऋषीला यामागे अनिका आहे हे कळेल का, आणि प्रिन्सिपल सर कमळीला पुन्हा एकदा परीक्षा देण्याचा चान्स देणार का, हे पाहणं खूप रंजक ठरेल.